नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पाठीमागे तुम्ही बघताय जय्यत तयारी सुरू आहे, जेवणालाही सुरुवात झाली आहे, कारण अधिरा आणि रोहनचं केळवण आहे. स्वागत आहे सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you.
सगळे खाण्यात बिझी आहेत आणि माझ्या मते ना जे केळवणाची आतुरतेने वाट बघतात ते सगळे पदार्थ इथे तुम्हाला आता दिसतील. सांगशील रोहन, काय काय आहे केळवणामध्ये तुझ्या?
मस्त इथे डाळ आहे, डाळिंबी उसळ इथे आहे मला वाटतं.
डाळिंबी डाळिंबी उसळ आहे. हा, डाळिंबी उसळ आहे, डाळ आहे,
डाळ आहे, पनीर आहे, कोथिंबीर वडी आहे, अळूवडी आहे, पनीरचा ठेचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
स्वीट तू सांग.
पनीर ठेचा कबाब,
पनीर ठेचा कबाब,
हम्म.
राईस आहे आणि इथे
हम्म.
बटाट्याचे काप आहे, अळूवडी आहे, मासवडी आहे.
बटाट्याचे काप आहेत आणि ती मासवडी, या माय फेवरेट मासवडी.
पण जे काही जय्यत तयारी असते ना केळवणात, सगळी हौस भागवून घेतो आपण, जे काय खायचंय प्यायचंय ती सगळी आवड पुरवून घेतो. दोघांचं ना जय्यत तयार सुरू आहे. माझ्या मते ना रोहन अधिरा सोडून तुम्ही खऱ्या आयुष्यात सांगता किती एन्जॉय करताय दोघं. हे केळवण तर ठीक आहे म्हणजे, पण खऱ्या आयुष्यात खाणं किती एन्जॉय करताय.
आम्ही आता ते मागेच इंटरव्ह्यूज देत होतो आता मंदिराचे, ते तेव्हाच आम्ही एक्सायटेड होतो की कधी एकदा जाऊन आम्ही खातोय, कारण आम्ही खूप दिवसभर असं दमलेलो होतो आणि त्यात असं एवढं टेस्टी जेवण मिळतंय तर असं तृप्त होतोय माझा आत्मा आणि खूप छान वाटतंय. सो ओव्हरऑल राज पण एन्जॉय करतोय आणि पौर्णिमा पण करते हंड्रेड पर्सेंट.
अधिरा, काय सांगशील, म्हणजे कुठली गोष्ट फेवरेट आहे आणि जास्त खावीशी वाटते बघितल्यावर पटकन?
माझा प्रॉब्लेम आहे की मला सगळ्याच गोष्टी आवडतात आणि महाराष्ट्रीयन क्युझिन तर मला खूप आवडतं आणि खूप अप्रतिम खाणं आहे इथे. मी आणखीन एक डिशची वाट बघतीये, भरीत आणि भाकरी येणार आहे, वांग्याचं भरीत भाकरी.
वा.
आणि काय ग? अरे यार, आणि सोलकढी आहे मेन म्हणजे मला सोलकढी मी पटकन पे- पिते. So I am loving this. याचसाठी केला होता अट्टाहास.
बरं, आता तिकडे जे काही ना सगळेजण बघतायत ते तुम्ही बघाल की ना इथे सगळ्यांनी अर्ध्याहून जास्त संपवलेलं आहे. किशोरीताई, फूडी आहात त्याच्यामुळे खाणं सुरू झालंय. पहिला कशावर ताव मारलाय?
पहिला बटाट्याच्या कापावर ताव मारलाय, अळूवडीवर मारला, मासवडी थोडीशी घेतली. पनीर मला एवढं आवडत नाही, त्याच्यामुळे तो ठेचा घेतला मी बस. आणि सोलकढी.
तुझा कशावर ताव आहे?
मी अ, कोथिंबीर वडीवर ताव मारला आणि अळूवडीवर. अ, आत्ता बटाट्याचा काचरा खाल काप खाल्लेत आणि मासवडी. पनीर मलाही आवडत नाही, त्यामुळे मी तिथे हातच नाही.
उरलं काहीच नाहीये, सगळ्यावर ताव मारलाय.
उरलं काहीच नाही. हो, पण मी सुरुवात कोथिंबीर आणि अळूवडी इथून सुरुवात केली.
ताईंची प्लेट का रिकामी दिसते पण? ताई
झालंय खाऊन सगळं. ते मी आधी गोडावर ताव मारला. माझं गोड असतं त्यामुळे मी गोड आणि मग आता पोटात थोडी जागा आहे तर मी हे सगळं खाणार आहे. सगळंच खाणार आहे, सगळंच चांगलं आहे अगं.
तुझं खाणं सुरूच आहे म्हणजे काय?
सुरूच आहे. तर अ, मी मासवडी मला खूप आवडली, अळूवडी आवडली, बटाट्याचे काप आवडले, सगळंच आवडलं. त्यामुळे मी सगळं खाते हळूहळू.
खरं तर इथे अ, न आवडण्यासारखं काहीच नाही, त्यामुळे सगळंच खूप छान आणि म्हणजे असं वाटते नको तू डिस्टर्ब करूस.
हा.
मी जॉईन करणारच आहे, पण आधी माझं काम उरकून घेते आणि तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब करते, कारण एवढे सगळे पदार्थ बघितल्यावर ना एकतर काय खाऊ काय नको असं होतं आणि आपलं पोट भरून जातं. सो तसं तुमचं काही झालं का? कारण सकाळपासून शूटही करतायत, सो हे सगळी धावपळ सुरू आहे त्याच्यामुळे.
स्टार्टर्स आहेत इतके टेम्पटिंग आहेत ना, ते खाऊनच आता अर्ध पोट तर अर्ध्यापेक्षाही जास्त पोट भरलंय. आता मेन कोर्सला काय माहित नाही जागा राहते की नाही, पण पोट भरलंच आहे ऑलमोस्ट आता.
बरं, इकडे काय सुरू आहे? काय मागव काय मागवतो?
पण द्या का बटाट्याचे काप.
भरलेले बटाट्याचे काप, बापरे, खूप वेगवेगळ्या डिश आहेत. आणि इथे ना अ, सग म्हणजे आता जे भाकरी ठेचा सगळं आलंय, मला खरं सांगा शूट तर तुम्ही करतातच आहात, पण आता हे केळवण आहे आणि आज सकाळपासून तुम्ही पत्रिका ठेवणं किंवा असं शूट सुरू आहे, काय एकंदरीत सगळी तयारी सुरू आहे लग्नाची जय्यत? कारण समर स्वानंदीचंही लग्न आहे, त्यांचंही केळवण आहे आणि तुमचंही, सो सगळ्यांमध्ये खूप दमछाक होतो.
खूप जास्त.
दमछाकपेक्षा पण जास्त आहे उत्साह आणि आम्ही गोव्यामध्ये शूट करून आलोय, इथेही करतोय अजून. अं, पण छान शूट झालेलं आहे. अं, मालिका विश्वातलं पहिलं बीच वेडिंग होत आहे, त्यामुळे आम्ही मजा केलेली आहे खूप. आणि आम्ही सगळ्यांनी आता सहा दिवसाचं ते लग्न आहे, सहा तारखेपासून आमचं लग्नाचे सगळे एपिसोड सुरू होतील, त्यामुळे एकही एपिसोड मिस करू नका, कारण लग्न होणार की नाही अजून आपल्याला माहिती नाही आहे, कारण माझी मॉम इथे बसली आहे.
जेन्युइनली फुल गेलं असतं रे तोंडात.
ओके, आणि बरेच जण आहेत की ज्यामुळे बऱ्याच गोष्टी घटना उलट सुलट होऊ शकतात, सो त्यासाठी बघत राहा. आणि अ, खूप ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे आज. समोर जेवण पण आहे, त्यामुळे मला कळत नाही आहे <laughs> काय काय खाऊ.
राजला एवढा डिस्टर्बन्स होतोय ना की राजने काय केलं माहितीये का तुम्हाला, जेवढं काही सजवलेलं ना इथे छान, ते सगळं बाजूला काढून टाकलंय, सगळी फुलं बाजूला काढली आहेत आणि ताव मारतोयस. म्हणजे काय आता तुला सगळं सजावट नकोशी झाली?
नाही नाही, आता मी मांसवडी खातोय आम्ही आणि <laughs> बटाट्याची कापं खातोय आणि ते खाता खाता एक फुल पण पटकन गेलं असतं, तर त्यामुळे आम्ही फुलं साईडला केली आहेत. आणि अं, आम्ही आम्ही फोकस करतोय जेवणावरती, कारण आम्ही एवढं गोव्यामध्ये असं शूट केलं आहे हेक्टिक. आता तुम्हाला आजपासूनचे एपिसोड्स दिसतील. खूप मजा केली आम्ही, चॅनल प्रोडक्शन सगळ्यांनी खूप छान सोय केली होती. पण आता त्याची एक सेलिब्रेशन पार्टी म्हणू शकतो आम्ही, आज आम्ही त्या मूडमध्ये आहोत. सो खूप मजा करतोय. तुम्ही पण जेवा. येस येस
अर्थात अर्थात अर्थात. पौर्णिमा, मला तुला एक विचारावं असं वाटतंय की ना राज ज्या सेटवर असतो ना त्या सेटवर तो प्रँक खूप करतो. त्याने माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यू मध्ये माझ्यावर खूप मोठा प्रँक केलेला.
सांगू नको, तो करायचा याच्यासोबत प्रँक. जो तुझ्यासोबत केलाय तो सांगू नको, तो याच्यासोबत करायचा आहे.
अजून बाकी आहे. पण त्याने काही तुझ्यावर पहिल्या भेटी शूटला वगैरे किंवा आतापर्यंत असा या गोंधळात प्रँक केलाय?
मला त्याने तो आता प्लॅनचा प्रँकचा प्लॅन करतो हे मला कळलंय, कारण काहीच दिवसांपूर्वी मा- माझं आणि याचं बोलणं झालं होतं. सो तो करणार आहे मला खूप माहिती आहे, पण मला माहीत नाही कुठला करणार आहे.
काय करणार आहे तो ना?
अं, पण मला थोडी आयडिया आली आहे, सो मी I am prepared.
कोण?
प्रँकमध्ये हा ताई पण आहेत ना, बरोबर बरोबर बरोबर.
होईल होईल, हळूहळू होईल,
नाही सापडत आहे.
हळूहळू होईल, करू आपण.
पण मी एक हिंट देऊ का तिला?
हा हिंट आहे
पौर्णिमाला पौर्णिमाला एक हिंट देऊ शकते मी.
अरे हो, ऍक्च्युली केलंय.
काय?
तो ना मध्येच काही बोलतो, म्हणजे बाहेर हे आलंय, आता जेवणात हे आहे, पण मी कधीच फसत नाही कारण मला याचे एक्सप्रेशन कळलेत आता.
जेवणात पास्ता आलाय असं वगैरे म्हणतो.
पण नाही मी तुला
म्हणजे काही की अरे तिथे इथे बघ, अरे अरे असं काय, असं छोटे मोठे येता जाता.
म्हणजे मुद्दाम असे एक्सप्रेशन करतो की हिला कळेल. मेजर प्रँक अजून करायचं आपल्याला.
पण मला माहिती आहे की अं, मी फसणार नाहीये.
ओके, पण मी
अं, ताई
वो तो वक्त ही बताएगा.
ठीक आहे, देखते.
या शूटच्या निमित्ताने तो कधी ना कधी करेल, पण मी एक माझ्यातर्फे एक तुला हिंट देऊ, चुकूनही ह्याला कधी हात मिळवू नकोस.
I got it, मला कळलंय. तो हातात काहीतरी धरतो आणि मग तो देतो आणि मग आपण असे करतो है ना, बास कळलंय मला.
ठीक आहे ठीक आहे, आता मी पुढचा दुसरा प्लॅन घेऊन येतो आता.
येस, बरं त्यांना फार डिस्टर्ब करत नाही हो, तुम्ही जेवण सुरू करा.
तुम्ही पण जेवा, तुम्ही पण जेवा.
आणि येस, आम्ही लग्न सोहळ्यासाठी उत्सुक आहोत, तर जाता जाता आमंत्रणही तुम्ही तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना द्या तुमच्या स्टाईलमध्ये.
अं,
माझ्या आणि अधिराच्या.
ज्या ज्यासाठी आपण अ, इतके दिवस थांबलो आहोत अ, आणि त्यांचं लग्न म्हणजे माझं आणि रोहनचं आणि शिवाय चेरी ऑन the cake म्हणून अ, स्वन स्वानिधीताईचं आणि समर दादाचं लग्न होत आहे. तुम्ही आमच्या या आनंदात नक्की सहभागी व्हा. सहा तारखेपासून आमचं लग्न सोहळा सुरू होतोय. आजपासून हळदी सुरू झाली आहे. एकही एपिसोड मिस नका करू.
मिस करू नका. ते हे झालं असं जरा.
I know. <laughs> So आमच्या लग्नाला नक्की यायचं हां.
<laughs> नक्की यायचं.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. Thank you, thank you.